नमस्कार.
आपल्याकडे Ecozen आयकॉन कंपनीचा हा सोलर पंप बसवलेला आहे. तो बसवल्यानंतर आपल्याला काय वाटतं, चांगला आहे किंवा कसा चालतो, हे आपल्या शेतकरी बांधवांना थोडक्यात सांगा.
Ecozen कंपनीचा सोलार पंप अतिशय उत्तम आहे आणि त्यांनी फिटिंग पण एकदम व्यवस्थित केलेली आहे. पंप ऊन पडल्यानंतर एकदम अतिशय उत्तम रीतीने चालतो. पंप चालत असताना पाण्याची रेंजसुद्धा आपल्या इलेक्ट्रिक पंपासारखी पॉवरफुल असते.
ओके.
दुसरी गोष्ट, पंप ऑन ऑफ करायच्या वेळेस आपण मोबाईलवर लिंक केला तर ऑन ऑफ करता येतो.
आपण आता आपलं शेत आणि घर हे लांब आहे, बरंच अंतर आहे.
बरंच अंतर आहे.
तर तिथून घरूनच आपण मोबाईलवरतीच ऑन ऑफ करतो.
2-2.5 किलोमीटर अंतर आहे. मोबाईलवरती चालू करू शकतो, बंद करू शकतो.
बरोबर.
अतिशय सुंदर फॅसिलिटी आहे आणि आयकॉनची सर्व्हिस पण चांगली आहे.
आपल्या Ecozen कंपनीची जी सर्व्हिस आहे ती चांगली आहे.
हां, चांगली आहे.
ओके. आपल्याला जी सर्व्हिस मिळाली आणि पंपाचं पाणी, मोबाईलवरती ऑन ऑफच्या सुविधा या चांगल्या मिळाल्या, तशा
या चांगलं तर आपला वेळ वाचतो.
वेळ वाचतो.
हं.
आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल, आपल्या कंपनीचं जास्तीत जास्त सिलेक्शन करून फायदा घ्यायला पाहिजे?
हो, घ्यायलाच पाहिजे ना, कारण तुम्हाला आता लाईटचे प्रॉब्लेम इतके आहे का सोलर पंपाशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
आणि त्याचा फायदा हा प्रत्येक शेतकऱ्याने घेतला पाहिजे. Ecozen कंपनीचे मटेरियल पण स्टँडर्ड आहे, मटेरियलचा प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळे सर्वांनी विचार करून Ecozen company accept केली तर काय हरकत नाही.
ओके. आपल्या Ecozen कंपनीकडनं तुम्हाला जी सर्व्हिस असेल किंवा स्टाफ असेल, त्यांचं बोलणं वगैरे कसं वाटलं?
हो, सर्विस एकदम एकदम छान, एकदम व्यवस्थित चौकशी करून आणि वेळेत दुरुस्ती केली जाते.
चांगलं. ओके. आपल्याकडे दोन पंप आहेत, बरोबर ना?
हो, दोन्ही.
ओके.
दोन्ही अगदी व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित चालू आहे. ओके, धन्यवाद दादा.
Okay, thank you.